अशा लोकांना जर उमेदवारी दिली जात असेल तर अशा चुकीच्या लोकांना भारतीय जनता पार्टी पाठिंबा देऊ शकत नाही, ही आमची भूमिका आहे. समाजासाठी घातक आहे. आता हे पहा, माझी भावना ही महायुती टिकवण्याचीच होती. कधी कधी श्रीरामपूरमध्ये महायुती करण्याचा आपण प्रयत्न केला, पण वरच्या पक्षश्रेष्ठींनी काही इतर मित्र पक्षांच्या चुकीचे निर्णय घेतले. असे उमेदवार जे समाजासाठी घातक आहेत, असे उमेदवार ज्यांना त्या खरं त्या पदाचं संरक्षण, त्या पदाची गरिमा राखू शकत नाहीत, अशा लोकांना जर उमेदवारी दिली जात असेल तर अशा चुकीच्या लोकांना भारतीय जनता पार्टी पाठिंबा देऊ शकत नाही, ही आमची भूमिका आहे. आम्ही श्रीरामपूर नगरपालिका असेल तिथं देखील शिवसेनेचा नगराध्यक्ष पक्षाच्या मताने आम्ही तयार होतो, पण जर उमेदवार त्या शहरासाठी घातक असेल तर आम्ही ती युती करणार नाही आणि हीच भूमिका आमची प्रत्येक ठिकाणी आता झालेली आहे. संगमनेरमध्ये महायुती करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. नेवाशामध्ये महायुती आहे, राहतामध्ये महायुती आहे, राहुरीमध्ये महायुती आहे. आता श्रीरामपूर आणि कोपरगावमध्ये दुर्दैवाने तिथं आम्ही यशस्वी झालो नाही, किंबहुना कोपरगावची राजकीय परिस्थिती वेगळी आहे. तर आता मला असं वाटतं की आम्ही जो शब्द दिला तो आम्ही आमच्या काही ठराविक जिथं आम्ही आमदार निवडून आणण्यामध्ये यशस्वी झालो किंवा जिथं आम्ही लोकप्रतिनिधी आहोत तिथं आम्ही महायुती म्हणूनच लढत आहोत.
सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba, खबरों में आगे, खबरों के पीछे.